लोकांची नाव घेतलं तर मला जे बोलायचं ना ते बोलता येणार नाही. पण आता मंचावरले आणि जे आम्हाला सगळ्या कार्यामध्ये दादाला असेल, टक्के साहेबांना असेल, बोबडे साहेबांना असेल, चेतन दादाला असेल, आम्हाला सगळ्याला या ठिकाणी प्रत्येक कार्यामध्ये प्रत्येक ठिकाणी राजकीय असेल, विकासात्मक असेल, संघर्षात्मक असेल, प्रत्येक ठिकाणी आम्हाला साथ देणारे कोळी महासंघाच्या महिला पदाधिकारी, पुरुष पदाधिकारी, युवक पदाधिकारी आणि मित्रांनो, आता बाकीच्या सगळ्याची नावं घेण्यात वेळ घालण्यापेक्षा लई दिवसानं आता बरेच दिवस झाले आता काय आपली बैठक झाली काय नाही, पण आता लई दिवसानं लई नवसानं लागलं आव्हान द्याया, कशी धरणी आईची कशी जाईल वाया, तर धरणी आईची माया ही वाया जाणार नाही. तशीच कोळी महासंघाच्या नेत्यावर जी आपली माया आहे, बाकीचे लोक टीका करतात परंतु पदाधिकारी कार्यकर्ते हे कायम 10-12 वर्षामध्ये जे आहेत ते आपल्यासोबत कायम आहेत. 10-12 वर्ष एकत्र काम करणं, आजकाल लगीन टिकणं गेले, 10-12 वर्षामध्ये लग्नात सुद्धा घटस्फोट व्हायला लागले, परंतु या ठिकाणी दादावर एवढं प्रेम करणारे लोक आहेत आणि कायमस्वरूपी आहेत. 10 वर्षापासून असलेल्या लोकांना तिकडून आता इकडे घेतलंय आम्हाला, पण आता इकडल्या लोकांची फार मोठी जबाबदारी वाढलेली आहे. आम्हाला इकडे घेतलंय पण तुम्ही तिकडे आहात, पण तुमच्यावर फार मोठा भार आहे. कोळी महासंघाच्या वर जे टीका करत आहेत, कोळी महासंघाच्या वर जे वेगवेगळे आरोप लावत आहेत, त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी कुठंतरी आता सशक्त होण्याची गरज पडलेली आहे. त्याच्याजवळ काय सांगतो तुम्हाला, आमच्या कोळी महासंघाचा रथ फार असा कमजोर नाही आहे. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंग धरू अर्जुनेशी. म्हणजे कोळी महासंघाचे दादा हे जे कुरुक्षेत्रामध्ये समस्या लढण्यासाठी या ठिकाणी समस्या जिंकण्यासाठी उतरलेले आहेत, त्याच्यावर या ठिकाणी कार्यकर्ता हा मारुतीसारखा त्यांच्या मागे पाठीमागे मारुतीसारखं बल घेऊन त्याच्या पाठीमागे आहेत. तर सारथ्य या ठिकाणी बोबडी सर असतील, टक्के सर असतील, चेतन सर असतील, हे सारथ्य या कोळी महासंघाच्या विकासाच्या रथाचं ते करत आहेत. पण आता आमच्या फुले सर म्हणतात की त्या पैसे देऊन का व्हॅलिडिटी मिळाले आहेत मराठवाड्यात, हे सगळीकडे चाललेलं आहे. पैसे अधिकारी घेतात, पैसे वकील घेतात, पैसे आपणही देतो, कारण आपल्यालाही काही मिळवायचं असतंय, त्यासाठी पैसे देऊन का होईना शेवटी आपण आपले काम करत घेत असतो. परंतु हे सगळं बंद करण्यासाठीचा प्रण घेऊनच या ठिकाणी महासभेची सुरुवात या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी, पॉलिट ब्युरोच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी केलेली आहे, नेत्यांनी केलेली आहे. परंतु आता जी चेतन सांगितलं की गावोगाव द्यायचे आहे आणि प्रभारी म्हणून जबाबदारी दिली आहेत. काही लोक इकडचं तिकडून तिकडचं इकडं या ठिकाणी आलटी पलटी केलेला आहे, पण या आलटी पलटीचा नांगर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घालायचा आहे आणि सगळी जमीन उकरून काढून त्याच्यातून या ठिकाणी चांगलं बीज रोवून पेरणी करून आपल्याला कोळी महासंघ या ठिकाणी मोठा करायचा आहे. कोळी महासंघ सक्षम केलो तर बोलणाऱ्याची तोंड ऑटोमॅटिक या ठिकाणी बंद होतील आणि 100% चेतन सरांना विश्वास आहे आणि दादांनी तो विश्वास दिलेला आहे. सर्व आमच्या पॉलिट ब्युरोच्या नेत्यांनी या ठिकाणी आपल्याला विश्वास दिलेला आहे की कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्राचा विषय या ठिकाणी तडीस नेणार आहे, काही करून तडीस नेणार आहे. दादाचं ते स्वप्नच आहे. आता या ठिकाणी आमच्या अभयनी काय सांगितले, मच्छीमार कोळी वेगळे आहेत, कोस्टल, हा वाद फक्त आपल्यामध्ये भेद बुद्धिभेद निर्माण करण्यासाठी निर्माण केला जातो. बुद्धिभेद निर्माण करून दोन लोक येणार, काहीतरी तिथं बॅनर लावणार, कुठं तर चिचेखाली बसणार, वडाखाली बसणार आणि काहीतरी करणार, अशा पद्धतीचं करून आणि पुन्हा त्याच्यावर दादाला नाव ठेवणार गेली तिकडे म्हणून. असे जे आहेत ना, त्या लोकांना कुठंतरी आता थांबवण्याची गरज आहे. आणि तेच लोक काय म्हणतात, आमच्या कार्यक्रमाला येऊ नका म्हणून सांगितलेल्या दलालांना आता काहीतरी करायची गरज आहे. तर अशा लोकांना सुद्धा आमच्या अरुण बाबू सुद्धा त्या विषयी बोलले, आपले पाटकर सर या ठिकाणी बोलले. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला तुमची गरज आहे. तुम्ही आम्हाला साथ द्यायला पाहिजे. तुम्ही जर साथ द्याल तर नक्कीच आपल्या भविष्यातील आपल्या पुढच्या पिढीचं 100% या ठिकाणी चांगलं होणार आहे आणि हे चांगलं दादाच्या मार्फत होईल. दादा ते केल्याशिवाय सोडणार नाही अशी, आणि चेतन दादा सुद्धा सोडणार नाही. तर अशा.